राम सातपुते यांच्यासाठी परिचारक सरसावले, सुशीलकुमार शिंदे, शरद पवार, रामदास आठवले, सोनिया गांधी उपरेच. सोलापूर लोकसभेचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी गावभेट दौरे सुरू केले आहेत. आज रांजणी आणि नेपतगाव येथे त्यांनी बैठका घेतल्या. या दरम्यान राम सातपुते यांच्यावर बाहेरचा उपरा उमेदवार असल्याचा आरोप हा करण्यात आला होता. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी सुशीलकुमार शिंदे, शरद पवार, रामदास आठवले हे उमेदवार स्थानिक होते का? त्यावेळेस उपरा परका असा विषय समोर आले होते का, असे प्रतिप्रश्न विचारत उपरा परका मुद्दा हा त्यांनी खोडून काढला आहे.
माणूस अम, त्यांच्यातून ही लाट आली आहे. खरं तर गेली दहा वर्ष अ, सोलापूरची लोकसभा ही बी जे पीकडे आहे. लोक म्हणतायत इथला खासदार बघितला नाही, विरोधक हे असं ते टीका करतायत की खासदारानं कामं केली नाहीत.
नाही,
ह्यावेळेस खासदार आयात म्हणजे उमेदवार आयात करण्याची वेळ बी जे पीवर आली. काय सांगा?
सुशीलकुमार शिंदेचं मूळ गाव कुठलं आहे?
करमाळा तालुक्यात.
सोलापुरात नाही आहे. शरद पवार कुठनं आले होते आपल्याकडं? आठवले साहेब कुठनं आले होते आपल्याकडं? तेव्हा कधीही विषय आले नाहीत आपला का परका आले का विषय? बरं, खासदार आले नाहीत, गेले नाहीत. आठशे गावं, मतदारसंघ, सहा तालुके. आम्ही त्यांना सांगतो की तुम्हाला हर घर जल पाण्याची योजना कोणाच्या माध्यमातून आली? केंद्राच्या. सहा हजारची पेन्शन कोणाच्या माध्यमातून आली? केंद्राच्या. आरोग्य विमा कोणाच्या माध्यमातून पाच लाखापर्यंत आला? केंद्राच्या. तुमच्या हा भा मालाचे आज जवळजवळ ज्वारीचे भाव छत्तीसशेवर गेले, मक्याचे भाव चोवीसशे पंचवीसशेवर गेले, ऊसाचे भाव एकतीसशेवर गेले. हे कुणामुळं गेले? केंद्रामुळं. ग्रामपंचायतीला पंधरा वित्त आयोग येतो, कुणामुळं? केंद्रामुळं. रस्ते एवढे मोठे चांगले व्हायला लागले, ते कोणामुळं? केंद्रामुळं. पूर्वीची विजेची परिस्थिती आणि आजची विजेची परिस्थिती, एवढ्या मोठे एम एस सी बीचे सबस्टेशन्स निघाली कोणामुळं? केंद्रामुळं. इथं प्राथमिक आरोग्य केंद्र गेलं गेलं ह्या भागात, रांजणी भागात साडेपाच कोटी रुपये वन स्ट्रोकमध्ये आले, कोणामुळं? केंद्रामुळं. रेल्वेचं हजार कोटीची तरतूद झाली पंढरपूर लोणंद, कोणामुळं? केंद्रामुळं. मग खासदार आला आणि न आला, खासदार आपण निवडून देतो कशा करता? तर त्यांना दिल्लीत जावं, कायदे करावेत, लोकांच्या हिताचा विचार करावा. आज महागाई कंट्रोलमध्ये आहे, पाच टक्क्याच्या आत महागाई आहे, ते कोणामुळं? केंद्रामुळं. लोकांनी प्रश्न विचारावा खासदारला, तू कायदे काय केले, देशाची सुरक्षा कशी केली, महागाई किती कंट्रोल केली, कर्ज किती आम्हाला स्वस्त केलं. तीन लाखापर्यंत शून्य टक्क्यानं व्याज आहे, त्याला केंद्राचा पैसा येतो व्याजाचा, त्यात काही राज्य टाकतं. तीन लाखापर्यंत कर्ज झिरो टक्के व्याजानं.
शेतकऱ्याकरता आम्हाला काय दिलं? आम्हाला शेतीची तू आरोग्यपत्रिका दिली, शेतीला अजून काही गोष्टी दिल्या. हे आम्ही लोकांना सांगतो, हे खासदारनी दिल्लीत बसून करायचं आहे, आमदारनी मुंबईत बसून करायचं आहे, झेडपी सदस्यांनी सोलापुरात बसून करायचं आहे, ग्रामपंचायत सदस्यांनी गावात बसून करायचं आहे. पण दुर्दैवानं काय झालं की आमच्याकडं असं एक सोशल मीडिया तयार झालं की खासदारनंच गटर केली पाहिजे, खासदारनी मुरुम टाकला पाहिजे. अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपण ती पद अडकवायला लागलो. त्यामुळे माझी सगळ्यांना आम्ही तेच सांगतो की खासदारला निधी पाच कोटी येतो, सहा तालुके आहेत, एका तालुक्याला म्हटलं तर ऐंशी लाख, एका तालुक्यात शंभर गावं, एक नगरपालिका, चाळीस वार्ड, ऐंशी गुणिले पाच वर्ष म्हटलं तर आठा पंचेचाळीस चार कोटी, शंभर गावाला चार कोटी निधी द्यायचं म्हणलं तर दोन लाख, तीन लाख, चार लाख, नगरपालिकेला रुपया जाणार नाही. पण शासन जो निधी देतो, जे राज्य शासन खर्च करतं, ते पैसा कुठून येतो? तो केंद्राकडनंच येतो ना पैसा राज्याला सुद्धा. आणि मग राज्याखाली विभागामार्फत खर्च करतो. आपल्याकडे सिस्टीम जी आहे, केंद्र, राज्य आणि गाव. केंद्रातनं पैसा राज्याकडे येतो, राज्यातनं पैसा ग्रामपंचायतीकडे येतो आणि ग्रामपंचायत खर्च करतो. त्यामुळे ही लोकांना सांगितल्यावर पटतंय. पण काय होतं की लोकांना दिशाभूल करून जी त्यांचं मत बन बिघडवण्याचा प्रयत्न, कारण दुसरा कुठला विषय नाही,
स्थानिक आणि उपरा
हा विषय होऊ शकत नाही निवडणुकीचा. सोनिया गांधी कुठनं आली हो?
राहुल गांधी वडनेऱ्याला.
सोनिया गांधी कुठनं आली? उपरी आहे ना. मग तुम्ही त्याला इंडियाचा अध्यक्ष कशा करता का व्हा म्हणतो होता? मग देशाचा प्रधानमंत्री तुम्हाला चालतो. पण पवार साहेबांनी बंड कशामुळे केलं होतं? सोनिया गांधी उपरे आहेत म्हणूनच केलं होतं. मग आता मांडला मांडला बसतात ना, हातात हात घेऊन सांगतात ना. मग ह्यांच्याकडे चाळीस वर्ष सत्ता होती, ही लोकांना आम्ही सांगतोय की चाळीस चाळीस वर्ष हे मुख्यमंत्री, मंत्री, आमदार, खासदार, केंद्रात मंत्री होते. तर चाळीस वर्षात केलेली कामं बघा, दहा वर्षात केलेली कामं बघा. आज घराघरात नळाच्या पाण्याची योजना सुरू झालेली आहे, सत्तर वर्षात का होऊ शकली नाही? आणि लोकांना हे आम्ही सांगतोय, लोकांना पटतंय.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.